नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, अजित पवार गटाचे राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांना मोठा धक्का. अजित पवार छगन भुजबळ यांच्यावर नाराज असल्याची बातमी आता राजकीय वर्तुळात समोर येत आहे. त्यामुळे छगन भुजबळ यांना मोठा धक्का बसणार असल्याचं देखील बोललं जात आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांच्याच पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांच्यासमोर नाराजी व्यक्त केल्याची माहिती समोर येत आहे. अजित पवार यांच्या उपस्थितीत मंगळवारी सात ऑक्टोबर रोजी रात्री राष्ट्रवादीच्या आमदारांची हॉटेल ट्रायम ट्रायडंट येथे बैठक झाली. या बैठकीत अजित पवारांनी छगन भुजबळांचा चांगलाच समाचार घेतल्याची माहिती समोर येत आहे. काही नेते विशिष्ट जातींबाबत टोकाची भूमिका घेत असल्याने त्यांच्या मतामुळे पक्षाचीही प्रतिमा मलिन होऊ लागली आहेत, असं म्हणत अजित पवारांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे. दरम्यान छगन भुजबळ यांनी आझाद मैदानात मराठा आरक्षणाच्या जी आर बाबत घेतलेल्या भूमिकेवरून ही नाराजी व्यक्त केल्याची बातमी या ठिकाणी समोर येत आहे. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.